आज आज छत्रपती संभाजीनगर येथे बंजारा समाजाचे उपोषणकर्ते अशोक राठोड व त्यांचा संपूर्ण परिवार दोन दिवसापासून इथं रात्रंदिवस उपोषण करत आहे. त्या उपोषण करण्याच्या मागे त्यांची थापटी तांडा या ठिकाणी त्यांची जमीन गेलेली आहे आणि जमीन गेली असताना त्या जमिनीचा मोबदला त्यांना आतापर्यंत मिळालेला नाही. ज्या जमिनीचे ज्यावेळेस त्याचे जमिनीचे त्या व्यवहार झाले, त्या शेतामध्ये ज्यावेळेस त्या एमएसईबीचे पोल उगवण्यात आले, त्यावेळेस एक कार्यकर्ता अभियंता वाघ म्हणून त्यांनी ह्या लोकांची म्हणजे फसवणूक केलेली आहे. त्या फसवणुकीमागे दोन वर्षापासून अशोक राठोड मंत्रालयाच्या वाऱ्या करू करू चक्रा मारून परेशान आहे. प्रत्येक ऑफिसमध्ये जाऊन ते संबंधित अधिकारी भेटतात, अधिकारी म्हणतात मला न्याय द्या, पण कोणता अधिकारी त्यांना न्याय द्यायला तयार नाही. मला ह्या अधिकाऱ्यांना व प्रशासक लोकांना मला हे सांगायचं आहे, जर तुम्ही गरीबाला न्याय देऊ शकत नाही मग ते भारताचे नागरिक आहेत की नाही, मला हा प्रश्न पडतोय. ज्या एक एका दिशेने शासन म्हणते महिलावर अन्याय व्हायला नाही पाहिजे, महिलावर अत्याचार व्हायला नाही पाहिजे, आणि ह्या शासन हा आज गोरगरिबाच्या आई वडिलाला आई बहिणीला रोडवर बस बसवण्याचं काम शासन करत आहे. मला शासनाला एवढं सांगायचं आहे, जर आमच्या बंजारा समाजाला तुम्ही न्याय देऊ शकत नसेल तर फाशी घ्यायची असे आम्हाला तुम्ही लेखी देऊन टाका आणि तेच फाशी घेणार नाही. समाजामध्ये आमच्यासारखे जे आज समाजसेवक म्हणून मी राष्ट्रीय बंजारा परिषदेचा प्रदेशाध्यक्ष म्हणून आज एक वर्षापासून काम बघतोय.
डॉक्टर बी एस नाईकवाडे डॉक्टर बी एस नाईकवाडे
ज्या ठिकाणी बंजारा समाजावर अन्याय होतोय त्या ठिकाणी मी माझं संघटना आणि मी त्या ठिकाणी जात असतो. आज मला पारितोषिक ऑफिसवाले ऑफिसचे जे पदाधिकारी असतील, जे अधिकारी असतील, त्यांना मला एवढं सांगायचे आहे, गरीबाला न्याय न्याय द्यायचा तुमच्याकडे अधिकार आहे की नाही, मला हे प्रश्न विचारायचे.
काय वाटतं त्यांची जी कुत्र्यांचा त्यांचा जी आपलं दीपक नाईक त्यांचा मुलगा
आज गरीब एक दोन वर्षापासून आज ठोकरा खात फिरत आहे सगळ्या संभाजी छत्रपती संभाजीनगरमध्ये सगळ्या ऑफिसमध्ये फिरताना दिसते, त्याला कोणी न्याय द्यायचं कोणी काम करत नाही. किती लोकप्रतिनिधी आमदार असो खासदार असो यांचे फक्त ते पत्र देतात, एक पुरावा त्यांना एक पाठिंबा म्हणून त्यांचा एक पत्र असतो, पण कुठलाही आमदार खासदार प्रत्यक्ष बोलून अधिकाऱ्याची त्यांचे काम करण्याची त्यांची इच्छा नाहीये. म्हणून आज आज जे अशोक राठोड होते त्यांचा सर्व परिवार हे सर्व सर्व परिवार त्यांच्या इथे बसलेला आहे.
कोणताही अधिकारी आतापर्यंत येऊन या ठिकाणी येऊन दखल घेतलेली नाही. ना अधिकारी आलेले, ना इथले कोणी पालकमंत्री, जे पालकमंत्री आहेत छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री आहेत ते सुद्धा इथे येऊन बघितले सुद्धा नाही. मला असं वाटतं की बंजारा समाजावर हे पहिल्यापासून अन्याय होतोय, आज मी तेच अन्याय होताना दिसत आहे. मला असं वाटतंय बंजारा समाजावर जे अन्याय होतोय ते रोखावं आणि जे आमचे अशोक राठोड जे उपोषण करायला जे बसलेले आहेत यांचं जी काही मागणी असेल त्यांनी शासनाने व अधिकाऱ्यांनी ताबडतोब याची मंजुरी करावी, त्यांना शासनाकडून दखल घ्यावी अशी मी त्यांना सर्वांना सांगत आहे. आणि याच्या मागे त्यांचा पूर्ण परिवार, फॅमिली इथं बसून आहे. अधिकाऱ्यांना मी सांगू इच्छितो, प्रशासकाला सांगू इच्छितो, येऊन यांनी दखल घ्यावी आणि लवकरात लवकर यांची मागणी पूर्ण करावी. नाहीतर पुढचं या ठिकाणी एवढंच नाही, मी एक राष्ट्रीय बंजारा परिषदेचा प्रदेशाध्यक्ष म्हणून सांगू इच्छितो, त्याच्यानंतर प्रत्येक जिल्ह्यामध्ये आंदोलन होतील, त्याच्या उपोषण होतील आणि याची दखल शासनाने लवकर लवकर घ्यावी ही विनंती आहे.
आमचे मुलाचे वावर जायले यांचं आम्हाला भेटावा. आमचे वावरामध्ये सहा खंबे, सारं वावर गेला आमचं मुलाचं, हे आम्हाला पाहिजे. त्यांच्यासाठी आम्ही उपोषणाला बसेल. हे इथं
किती दिवस झाले खंबीर होऊन तिथं?
खंबे राहून तर किती आता दोन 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 वर्ष झाले, याचं काही नाही भेट आम्हाला भेटलं नाही.
बर. बाकीच्याला भेटला का गावातल्या?
बाकीच्याला गावाच्याला साऱ्याला भेटलं, ज्याचे खंब ज्याच्या वावरात खंबे नाही त्याला भेटून गेले, पण आमच्या मुलाला काही त्यांचं काही भेटलं नाही.
हा. असे किती जण आहेत ज्यांच्या वावरात खंबे नाही असे त्यांना भेटले?
असं किती जण आहे आता तिथं, त्यांचं काय आपल्याला हे आहे का? आता मोबत आमच्या मुलाला भेटावे.
मोबदला मिळाला तर उठणार नाही, जीव गेला तर चालेल.
मग आता मोबत भेटल्या बिगर का आम्ही उठणार नाही इथून. जीव गेला तर काही हरकत नाही, नाही तर तुमच्या इथं आम्ही फाशी घेऊ.
अशोक राठोड. आम्ही आमरण उपोषणला बसलो आहे. आमचा मोबदला, शेताचा मोबदला आम्हाला मिळालेला नाही, त्याच्यामुळे आम्ही आमरण उपोषणला बसलो आहे. पूर्ण परिवार आहे, पूर्ण परिवार आहे. आम्हाला नाही का आमच्या शेतात सहा टावर आलेले आहे. दोन वर्षापासून आम्हाला एक रुपयाही भेटला नाही, त्याच्यामुळे आम्ही उपोषणाला बसलोय. आमचा जीव गेला तरी चालेल, आम्ही इथून उठणार नाही आम्हाला मोबदला भेटल्याशिवाय. हा, लहान लहान लेकरं आहे, त्यांचं शिक्षण बंद झालं. बारावी पोरगी पास आहे, तिचं बी शिक्षण बंद आहे.
वीजला पाणी अं, शेतामध्ये पाणी जर अं, सोडलं तर करंट बसतो. त्याच्यामध्ये आंब्याचं न- आंब्याच्या झाडाचं नुकसान झालेलं आहे. असं
आमच्या मागण्या मान्य करा.
हा, लवकरात लवकर आमच्या मागण्या पूर्ण करा. शेतीमध्ये काही पीक येत नाही, काही नाही. आम्हाला त्या शेतीचा काहीच फायदा नाही व्हायला. त्याच्यामुळं हे दोन शब्द बोलते.